नमस्कार, मी हर्षाली. रात्रीच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. अवकाळी पावसाने खालापूर तालुक्याला झोडपले. उकाड्याने हैराण झालेल्या लोकांना दिलासा, अनेकांचे मोठे नुकसान. मतदानाच्या दिवशी मोटारीवर निवडणूक चिन्ह, संजोग वाघेरे यांच्या विरुद्ध आचारसंहिता भंगाची तक्रार. पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांनी बजावला मतदानाचा हक्क. मतदान केंद्रावर मोबाईल बंदीला आमदार प्रशांत ठाकूर यांचा आक्षेप. खासदार श्रीरंग बारणे यांनी परिवारासह रांगेत उभे राहून बजावला मतदानाचा हक्क. हॉटेल व्यावसायिकाच्या ईर्ष्येतून गळा दाबून खून. खालापूर पोलिसांनी चोवीस तासांच्या आत बेड्या ठोकून आरोपींना केले गजाआड. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार माधवी जोशी यांनी बजावला मतदानाचा हक्क. आंबिवली येथील शाळेत केले मतदान. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर माथेरानमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. पर्यावरण संतुलनासाठी मोहपाड्यात रोटरी ग्रीन सोसायटी प्रोजेक्टवर मार्गदर्शन. खालापूर तालुका आणि खोपोली शहराला सोमवारी दुपारी आलेल्या अवकाळी पावसाने चांगले झोडपून काढले. वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी गारांचा वर्षाव झाल्याने प्रचंड उकाड्याने हैराण झालेल्या लोकांना दिलासा मिळाला असला तरी अचानक आलेल्या पावसाने अनेकांचे मोठे नुकसान केले आहे. अवकाळी पावसाने वीटभट्टी व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने वीटभट्टी व्यावसायिक चिंतेत सापडले आहेत. उकाड्यापासून खालापूरकरांना पावसाने काहीसा दिलासा दिला असला तरी विविध प्रकारच्या पिकांचे नुकसान झाले आहे. खोपोली शहराला अवकाळी पावसाने चांगले झोडपून काढले. मावळ लोकसभेसाठी आज मतदान होते. अवकाळी पावसाचा मोठा परिणाम मतदानावर झाल्याचे चित्र होते. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागालाही अवकाळी पावसाचा फटका बसला. तालुक्यातील केळवली, नावंडे, सावरोली, देवन्हावे, होनाड, होराळे, परखंदे, वावोशी, साजगाव, सारसन या परिसरासह अन्य ग्रामीण भागाला अचानक हजेरी लावलेल्या अवकाळी पावसाने चांगले झोडपून काढले. जोरदार वाऱ्यासह अचानक आलेल्या पावसात भिजण्यापासून वाचण्यासाठी भंबेरी उडालेल्या नागरिकांनी मिळेल तिथे आसरा घेतला. मतदानासाठी घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांची पावसामुळे चांगलीच फजिती झाली. या अवकाळी पावसाने अनेकांचे मोठे नुकसान केले आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
मतदानाच्या दिवशी उमेदवारांना मोटारीवर पक्षाचा झेंडा अथवा पक्षाचे चिन्ह लावण्यास मनाई असताना देखील मावळ मतदारसंघातील उमेदवार संजोग वाघेरे मोटारीवर त्यांचे मशाल हे निवडणूक चिन्ह लावून फिरत असल्याचे आढळून आल्याने महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या वतीने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आचारसंहिता भंगाची तक्रार दाखल करण्यात आली आहे. महाआघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे मोटारीवर मशाल या निवडणूक चिन्हाचे स्टिकर लावून मतदारसंघातील विविध मतदान केंद्रांना भेटी देत होते. हा मतदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न असून निवडणूक आचारसंहितेचा उघड उघड भंग आहे, असे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंघला यांच्या कार्यालयात देण्यात आलेल्या लेखी तक्रारीत म्हटले आहे. वाघेरे यांच्या मोटारीवर मशालीचे स्टिकर असल्याचे फोटो आणि व्हिडिओ देखील तक्रारीसोबत जोडण्यात आले आहेत. Bureau report, Sanvad Marathi live, Chinchwad. Maval Lok Sabha मतदारसंघातील पनवेल उरण विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान केंद्रावर सकाळपासून मतदान करण्यासाठी नागरिकांच्या रांगा लागलेल्या दिसून येतात. यावेळी पनवेल विधानसभा मतदारसंघातील आमदार प्रशांत ठाकूर यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. लोकशाही वाचवण्यासाठी प्रत्येकाने मतदान केले पाहिजे, असे ते यावेळी म्हणाले. पनवेलमधील मतदान केंद्रावर पोलिसांनी मोबाईल बंदी केली असल्याने मतदार परत जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. यामुळे मतदान केंद्रावर मोबाईल बंदीला आमदार प्रशांत ठाकूर यांनी आक्षेप घेतला आहे.
मतदानाच्या निमित्तानं मोबाईल मतदान केंद्रावरती नेता येणार नाही अशा पद्धतीच्या सूचना इथं पोलीस देत आहेत आणि त्यांना मतदारांना अडवत आहेत. मतदार घेऊ मतदारांना मोबाईल घेऊन जाऊन देत नाही आहेत. आता ज्या ठिकाणी एका घरातले दोन किंवा तीन मतदार आहेत त्यांची नावं एकतर वेगवेगळ्या ठिकाणी गेलीत, लोकं वैतागलेली असतात, त्यांचं नाव सापडत नाही, बऱ्याच जणांची नावं कट झाली आहेत मो यादीतून, अशा पद्धतीच्या तक्रारी आहेत. अशा वेळेला तुम्ही मोबाईल आतमध्ये घेऊन द्यायचा नाही तर स्लिपवर लिहून द्यायला पाहिजे होतं की तुम्हाला म मोबाईल घेऊन यायचा नाही आहे म्हणून. आता लोकं घेऊन आली, तुम्ही त्यांना परत पाठवणार, ती लोकं मतदानाला कशासाठी येतील? त्यामुळे या ठिकाणी मी इथले ए सी पी पनवेल आणि त्याचबरोबर एस डी ओ पनवेल यांच्याशी बोललो आहे. त्यांना सांगितलं हे चुकीचं काम चाललेलं आहे. त्यांनी फार फार तर इथं मोबाईल कलेक्ट करण्यासाठी एखादं सेंटर एस्टॅब्लिश करायला पाहिजे. त्यांचं इथे त्यांचा बूथ आहे या ठिकाणी नावं शोधून देण्यासाठी, पण त्या ठिकाणी मोबाईल कलेक्ट करायची सुविधा ठेवा, पण लोकांना परत पाठवू नका, अशा पद्धतीनं मी त्यांच्याशी बोललेलं आहे. अन्यथा या संदर्भामध्ये आम्हाला तक्रार करावी लागेल.
Bureau report, Sanvad Marathi live, Panvel.
मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी सकाळी साडेआठच्या सुमारास थेरगावच्या संचेती प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयातील मतदान केंद्रावर परिवारासह रांगेत उभे राहून मतदानाचा हक्क बजावला. खासदार श्रीरंग बारणे यांच्या पत्नी सरिता, पुत्र प्रताप आणि विश्वजित, सून स्नेहा यांच्यासह मतदान केले. संपूर्ण मतदारसंघात मतदारांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण होते. मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. सर्व मतदार देशहितासाठी, देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी, विकासासाठी उत्स्फूर्तपणे मतदान करत असल्याचे चित्र पाहायला मिळत होते. आपला विजय निश्चित आहे. दोन हजार एकोणीस मध्ये आपल्याला दोन लाख एकतीस हजारांचे मताधिक्य मिळाले होते. यावेळी तो रेकॉर्ड मोडून आपण नवीन विक्रम प्रस्थापित करू, असा विश्वास बारणे यांनी मतदान केल्यानंतर व्यक्त केला. मतदानाला निघण्यापूर्वी बारणे यांनी सकाळी देवदर्शन केले. त्यानंतर घरातील महिलांनी औक्षण करून त्यांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Sanvad Marathi live, Pimpri. Hotel व्यवसायाच्या ईर्ष्येतून गळा दाबून खून करणाऱ्या आरोपींना खालापूर पोलिसांनी चोवीस तासाच्या आत बेड्या ठोकून गजाआड केले आहे. कलोते येथे महेश भंडारी यांच्या जागेमध्ये भानुदास भिवा चौधरी यांचे प्रेत आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन खुनाच्या गुन्ह्याचा तपास सुरू करत चोवीस तासात आरोपींना अटक केली. भानुदास चौधरी वय चोपन्न वर्ष यांचा कलोते फाट्यावर वडापाव चहा विक्रीचा व्यवसाय आहे. दहा मे रोजी हॉटेल बंद करून चौधरी हॉटेलमध्येच झोपले होते. दुसऱ्या दिवशी हॉटेल उघडल्यानंतर चौधरी दिसले नाहीत. त्यामुळे त्यांचा शोध घेतल्यावर त्यांचा मृतदेह हॉटेलच्या पाठीमागे आढळून आला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या पथकाने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या नेतृत्वाखाली या प्रकरणातील आरोपींना चोवीस तासाच्या आत अटक केली. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. Maval लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार माधवी जोशी यांनी सकाळी सात वाजता कर्जत तालुक्यातील आंबिवली नेरळ येथील प्राथमिक शाळेत मतदान केंद्रावर सहकुटुंब जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील अकरा मतदारसंघात मतदान झाले. मावळ लोकसभा मतदारसंघातही मतदान शांततेत पार पडले. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर माथेरानमध्ये दरवर्षीप्रमाणे या वर्षीही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माथेरानमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. माथेरानमध्ये सकाळपासूनच शिवजयंतीची धामधूम पाहायला मिळाली. विविध ठिकाणी सकाळपासूनच कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
श्रीराम चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याचे यथोचित पूजन करण्यात आले. त्यानंतर येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामधील महाराजांच्या भव्य पुतळ्यास माथेरानमधील मान्यवरांनी पुष्पहार अर्पण केले. मैदानी खेळ असलेले दांडपट्ट्याचे विविध साहसी खेळ सर्वांची मने जिंकत होते. पारंपरिक विषयातील महिला मुली यांनी धारदार शस्त्राने दाखवलेल्या कलेला सर्वांची दाद मिळत होती. तर माथेरानमधील महिलांनी सादर केलेले लेझिम या भव्य यात्रेचे प्रमुख आकर्षण होते. मिलिंद कदम, sanwadmarathilive, Matheran.
Patalganga नदी आणि पर्यावरण संवर्धन charitable trust, Rotary Club of Patalganga यांच्या संयुक्त विद्यमाने प्रिया स्कूल मोहपाडा येथे रोटरी ग्रीन सोसायटी प्रोजेक्टचे आयोजन करण्यात आले होते. ग्रीन सोसायटी प्रकल्पाची पहिली पायरी म्हणून सोसायट्यांसाठी सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत जनजागृती सत्राचे नियोजन केले होते.
हरित उपक्रमाअंतर्गत तज्ज्ञ, एन जी ओ, पुरवठादार, सोसायट्यांना काय करावे आणि कसे करावे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. ऊर्जा संवर्धन, पाणी, कचरा व्यवस्थापन आणि शहरी शेती या क्षेत्रातील पुरवठादार सोसायट्यांबरोबर चर्चा करण्यात आली. ज्या संस्थांनी यापूर्वी हरित समाज किंवा पर्यावरणासाठी उपक्रम सुरू केले आहेत त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.